परमात्म्याविषयी प्रीती, भगवान परमात्म्याविषयी प्रीती आणि माझ्या संसाराविषयी विरक्ती निर्माण करून देणारा जगाच्या पाठीवर एकच ग्रंथ आहे, त्याला श्रीमद भागवत ग्रंथ म्हणतात. त्याला श्रीमद भागवत ग्रंथ म्हणतात. आणि आपण भाग्यवान आहे, सात दिवस भागवत कथा या ठिकाणी श्रवण केली आपण. म्हणून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चारही वेदाचं परिपक्व फल म्हणजे श्रीमद भागवत आहे. चारही वेदाचं परिपक्व फल भागवत आहे. लक्ष देऊन ऐका, व्यासांनी सतरा पुराणाची निर्मिती केली. किती पुराण? ए पोरं, किती पुराण? परंतु जीवनामध्ये कधी खतरा त्यांना समाधान वाटलं नाही. आता प्रत्येक माणूस म्हणतो, महाराज बिलाल दादा, मी एवढी संसारासाठी कुटुंबासाठी मरमर केली पण मला समाधान वाटत नाही. ऐका गड्याहो, तुम्ही कुटुंबासाठी किती जरी केलं तरी तुम्हाला समाधान वाटणार नाही. समाधान वाटण्यासाठी तुम्हाला एकच करावं लागेल, तेने सदा चेता समाधान, तेने सदा चेता
समाधान, तेने सदा
समाधान,
तेने सदा.
जय हो, जय श्रीराम. सदा नाम घोष, शब्द पहा किती भारी, सदा नाम घोष करू हरी कथा, काय फायदा, तेने सदा चित्ता समाधान. म्हणून आता आपण काल वारीला गेलो असेल अनुवाला, गुरुवारी बाबाकडे गेल्यानंतर नेहमी बाबा सांगतात श्री विठ्ठल श्री विठ्ठल याचं चिंतन केल्यानंतर काय लोहे केले एका चिंतिता विठ्ठले. भगवंताचं चिंतन केल्यानंतर काय होणार नाही. म्हणून एकच विनंती, सर्वांनी दोन मिनिट का होईना भगवंताचं नामचिंतन करायचं. काय करायचं? कबीरदासजी महाराज करते, जब तक रहेंगी जिंदगी फुर्सत न मिलेगी काम से, कुछ वक्त तो ऐसा निकालो, प्रेम कर लो श्री राम से. वेळेत वेळ काढून थोडं भगवंताचं भजन करा. म्हणून आपण भागवतामध्ये ऐकलं, परीक्षिती राजाने शुकदेवजी महाराजांचा संवाद आहे. शुकदेवजी महाराज म्हणतात, राजन, ज्या माणसाचा मरणकाळ जवळ आला त्यांनी एकच केलं पाहिजे, श्वास श्वास पर कृष्ण भजी, श्वास जने घोष. एक सर्वांनी हात वरती करा. वा वा विलास दादा, आज ही धावडा नगरी नाहीये दिनेश भाऊ, तरी ही प्रत्यक्ष गोकुळ नगरी झालेली आहे. सर्वांनी वा वा. श्वास श्वास पर कृष्ण भजे, कृष्ण श्वास जन घोष, ना जाणे श्वास की आवन होय न होय कबीर, आवन होय न होय, आवन होय न होय, आवन होय न होय.
कबीरा कबीरा पावन होई न हो, पावन होई न होय कबीरा, पावन होई न हो.
श्री संत कबीरदासजी महाराज म्हणतात, अरे एकदा अरे आला तो नटखट मुरलीवाला,
आला
ओ नटखट मुरलीवाला, बंसी बजाने वाला. बोला.
नटखट मुरली वाला,
ऐका, आज आपण धावडा नगरीमध्ये बसलेलो नाही, तर आज प्रत्यक्ष आपण गोकुळामध्ये बसलेलो आहे. कथेमध्ये आपण आनंद घेतला. मला सर्व मंडळी म्हटले, म्हटलं माऊली बाबांची कथा आहे, आमच्या साक्षीताईंची कथा आहे, अधून मधून एखाद्या वेळेस योग आला तर आपण सुद्धा कथा करू. आमच्या अंबादास महाराज म्हटले, नाना आज आपली शिवरात्रीला भोयरेश्वरावरती कथा आहे, पण कथेमध्ये जो आनंद आहे तो कुठंच आनंद नाही. सर्वांनी एक साथ नटखट मुरलीवाला, बंसी बजाने वाला. बोला.
ओ नटखट मुरली वाला, बंसी बजाने वाला.
आला रे आला, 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 ए गोविंदा आला रे आला तो नटखट मुरलीवाला.
भोले बाल कृष्ण लाल की. वा वा, धन्यवाद. तुमचा आवाज एकदा परत सावधान मध्ये. हा, ब्रेक के बाद आपला विषय चालला होता स्वागतम महाराज, स्वागतम कृष्णा. सर्व स्वागत करू लागले. देव, गंधर्व, ऋषीमुनी सर्व स्वागत करू लागले. महाराज तुम्ही लवकर अवताराला या. चला, रोहिणी नक्षत्र, श्रावण महिना, अष्टमी तिथी, रात्रीचे बारा वाजले आणि कारागृहामध्ये माझ्या कन्हायचं प्रागट्यीकरण झालं. बोले गोपाल कृष्ण भगवान की जय. थोडं हळू ना म्हणा, थोडं हळू ना. जनी कंसाची कळेल आणि माझ्या बाळाशी मथुरेत हळू ना म्हणायचं, आणि मग गोकुळात गेलं मग कोण येतं पाहू आपण आता. हळू ना म्हणा. बोले गोपाल कृष्ण भगवान की.